देखो मैंने देखा है एक सपना, फूलों के शहर में घर अपना.
नमस्ते, कसे आहात सगळे? आता निसर्गामध्ये असा रंगोत्सव सुरू झालेला आहे. असे मस्त दिलखुलास रंग प्रत्येक पानाफुलातून डोकावत आहेत. वसंत सुरू झाल्यानंतर सृष्टीला असा बहार आलेला असतो. त्याच्यातच फुलवेडी मी कुठे कुठे फुलांचे फोटो घ्यायला जात असते. घराच्या छोट्याशा बाल्कनीमध्ये मी खूप सारे फुलझाडं लावलेत आणि कोविड काळामध्ये त्यांची मला नेहमी देखभाल करता यायची. तेव्हा मी खूप सारे व्हिडिओ पण बनवलेले आहेत आणि ते तुम्हाला ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे, ते सुद्धा नक्की पहा. आता मला ऑफिसच्या भोवतीसुद्धा अशी सुंदर मोठी नर्सरीच मिळालेली आहे. मी कामामधून थोडासा वेळ मिळाला तर इथे एक चक्कर मारायचा. कितीतरी प्रकारचे इथे फुलांची झाडं, शोभेची झाडं, म्हणजे मला नावंसुद्धा सांगता येणार नाही एवढे प्रकार इथे आहेत. नेहमीच्याच आपले गुलाब वगैरे, बोगनवेल ते तर आहेतच आहे, पण मनी प्लांटचे कितीतरी प्रकार, वेगवेगळ्या टिटोनियाचे प्रकार, नंतर ही अशी शोभेची झाडं आणि चौबाजूंनी नारळांनी वेढलेलं, आंब्याच्या झाडांनी वेढलेलं, घनदाट वृक्षराजींनी वेढलेलं असं हे नितांत सुंदर ठिकाण.
ह्याचं नाव ड्रॅक्युला, इंग्लिश लँग्वेज.
जीव वेडा होऊन जातो इथे, हरवूनच जातं इथे. असं वाटतं की ते आपण ऑफिसमध्ये नाहीच, कुठेतरी केरळा वगैरे तिथल्या स्पाइस गार्डनमध्ये, फ्लावर गार्डनमध्ये आहोत. टिटोनियाचे तर फुलांचे कलर ह्याच दिवसात सुंदर फुललेले असतात, त्याच्या छटा तर विचारायचंच काम नाही. वेगवेगळ्या रंगातील सदाफुली.
त्याच्यामध्ये साप वगैरे पण असतील ना? मला तर भीती वाटते चला. आणि आपल्या अ, अधिकाऱ्यांच्या कॅबिन वगैरे जीवनातील झाड.
आपल्या रंगपेटीपेक्षा सुद्धा निसर्गाची रंगपेटी किती मोठी आहे, किती छटा आहेत त्यामध्ये.
नारळ पण बघ किती आले.
काही ठिकाणी पिंपळाच्या झाडाला पालवी फुटत आहे, तर काही पिंपळ हळूहळू आपले जुनी पानं टाकत आहेत.
ते त्याला काय म्हणत मग ते ते कोंबडाच ना?
हे कोंबड्याचंच झाड आहे.
प्रत्येकाची प्रोसेस वेगळी, लहान मोठा छोटा वयानुसार.
हा. किती भारी दिसतंय ना.
हे बघा, एका ओळीत किती छान प्लांटेशन केलेलं आहे.
ऊन ऊन दिसते ना प्रकाश
ते कसं केलं जातं,
<coughs> मी गुलाबी बघितला होता, हा पिवळा केशरी पण दिसतोय वेगवेगळ्या रंगात.
छोट्या ट्रेमध्ये, नंतर ट्रेमधून मोठ्या पॉटमध्ये शिफ्ट केलं जातं.
पानांच्या रंगामध्ये तर कितीतरी छटा आणि बोगनवेलीने तर नुसतं वेडच लावलं.
रेड पण आहे.
नुसती रंगांची उधळण.
बोगनवेलचे ते हे ताटवे बघताना मला त्या मूवीचंच गाणं आठवलं, देखो मैंने देखा एक एक सपना, फूलों के शहर में घर अपना. घर तर नाही पण ऑफिस अपना आहे.
जीवनातील बेस्ट.
हे बघा, गुलाबाचा एक सेक्शन केलेला आहे, बोगनवेलचा एक सेक्शन आहे, सदाफुलीचा, नंतर टिटोनिया आणि इतर सर्व फुलझाडांच्या कॅटेगरीनुसार त्यांना सगळ्यांना एका एका भागात ठेवलेलं आहे.
रेड पण आहे.
नुसती रंगांची उधळण.
बोगनवेलीच्या सेक्शनकडे तर मला फिरून फिरून फुल म्हणजे माझा कॅमेरा तिकडे वळत होता, कारण रंगच इतके रिच कलर आहेत हे, मन अगदी बेभान होऊन गेला त्यांच्याकडे या दुनियामध्ये रमताना. असं वाटत होतं इथून जाऊच नाही.
लागले बघ. त्याच्यामध्ये साप वगैरे पण असतील ना? मला तर भीती वाटते त्या लागली.
हे बघताना फुलांवरचे सगळे गाणे आठवत होते, पण सगळ्यात जास्त आवडलं तर हे देखो मैंने देखा एक घर अपना.
आणि आपल्या अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये वेगळंच काहीतरी झाड.
नारळ पण बघ किती आलंय.
ते कोंबड्याचं त्याला काय म्हणायचं मग ते ते कोंबड्याचंच आहे ना?
हे कोंबड्याचं झाड आहे. हम्म.
वा वा, किती भारी दिसतंय ना.
हम्म.
ऊन ऊन दिसते ना प्रकाश असा त्याच्यामुळे.
हम्म.
मी गुलाबी बघितला होता, हा पिवळा केशरी पण दिसतोय.
वेगवेगळ्या रंगात.
व्हिडिओ केला ना?
हम्म.
क्लिक करा त्याला.
केलंय.
मला करायचं ना.
हे लाजाळू आहे का? नाही.
नाही.
कलर आहेत बघ ना.
वर घ्या. हा हा. नाही हो, मस्त मस्त. इकडे पण नाही. मला मला फक्त मनी प्लांट लावायचं. किती भारी आहे ना.
मॅडमला गेली बघ आता. समोर इकडे रेड पण आहे.
हम्म. नुसती रंगांची उधळण.